नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाडीची सुरुवात मी अशी केली या कार्यक्रमासाठी आज आपल्या सोबत आहेत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील विकास सेवा सोसायटीचे नूतन चेअरमन शहाजी दत्तात्रय मोरे. त्यांना सर्वजण आबा म्हणतात. खरं तर आबांच्याकडे पाहिल्यानंतर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की आबा राजकीय आखाड्यात का उतरले? खरं तर शेती व्यवसाय करत असताना एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांची आज ओळख आहे आणि ही ओळख असताना आबांना का प्रश्न पडला की राजकीय आखाड्यात उतरावं? खरं तर आता आबांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आबा, तुम्ही राजकीय आखाड्यात का उतरला? आबा, दहिवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन पदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आणि माझ्यासहित सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न म्हणजे तुम्ही राजकीय आखाड्यात का उतरला?
मी शाळेत होतो. शाळा शिकत असताना शिकत शिकत परत नववीपर्यंत गेलो, नववीत नापास झालो. माझ्या वडिलांचं काही शिक्षण नव्हतं. माझी आई तिसरी शिक्षण झालेलं होतं. नंतर आम्ही आईवडिलांचं मी शेती करायला लागलो. करत असताना पण माझा लहान भाऊही आमच्यात शेतीच करू लागला. तसं आम्ही शेती करत करत असं कुटुंब आमचं पुढं आले. असं करीत असताना आमचे चुलते दहिवडी विकास सेवा सोसायटीचे संचालक म्हणून झाले आणि त्यांनी इतकं भरपूर काम केलं की गावातील सर्व शेतकरी असतील, अजूनही दहिवडीतले मोठमोठे लोक असतील, त्यांच्या त्यांचा संपर्क होता आणि त्यांच्याकडे मी नेहमी त्यांचं ऐकत होतो. आणि त्याच्यामुळं मलाही वाटलं की आपणही या राजकारणात उतरून काहीतरी करावं, म्हणून मी त्यांचा वारसा चालवण्यासाठी या राजकारणात आलो. इथं आल्यानंतर मी दहिवडी विकास सेवा सोसायटी संचालक पद भेटलं. संचालक पद भेटल्यानंतर थोडं मला तिसऱ्या नंबरला मला चेअरमन पदाची संधी मिळाली.
आबा, तुम्ही चेअरमन पदी निवड झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मला अतिशय आनंद झाला आणि मी नवीन नापास असलेला मुलगा एक चेअरमन होतो दहिवडी विकास सेवा सोसायटीचा, यामुळे अति आनंद आहे मला या पदाचा आणि या खुर्चीचा. आणि त्याचं
आबा, तुम्ही राजकीय आखाड्यात उतरला आणि त्यानंतर निवडणुकीच्या मैदानात पण तुम्हाला उतरावं लागलं. खरं तर उमेदवारी अर्ज भरला आणि प्रचाराची यंत्रणा सुरू झाली. प्रचाराची यंत्रणा सुरू असताना तुम्हाला प्रचारातील काय अनुभव आला?
प्रचार करीत असताना लोकांच्या शेतकऱ्यांच्या घरी जायला भेटलं, त्यांच्याशी ओळख झाली, त्यांच्याशी संवाद झाला आणि नंतर पुढं चालत असताना अनेक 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 लोक भेटत गेली, गावातील लोक भेटत गेले, त्यांचाही काहीतरी भेटलं आपल्याला आणि सर्व थरातल्या लोकांच्या संग राहण्यामुळं की आपल्याला इथपर्यंत मजल मारता आली आणि त्या प्रकारचा एक त्यात मला आनंदच भेटला. सर्व लोकांच्या गाठी भेटी, गावात ओळख पाळख जादा वाढले आणि चारी बाजूने माणसं आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला मानते.
आबा, खरं तर दहिवडी शहराच्या लगतच आणि मायणी रोडवर असलेला एक मोरेमळा आहे, पण या मोरेमळ्याने एक वेगळंपण जोपासलं आहे. तर काय हे वेगळंपण आहे या मोरेमळ्याचं?
सरकार महे साहेबराव इंगळे यांच्या कृपेने हे आज मी हे वाटचाल करीत आहे आणि त्यांचे चिरंजीव सुरेश इंगळे हेही आपल्याला पाठीमागं आपल्याला साथ देत आहे, त्यामुळं आपण ह्यात व्यवस्थित चालत आहे.
आबा, खरं तर माझ्या सहित अनेकांनाच प्रश्न पडलेला आहे की आबांना राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर फायदा झाला का तोटा झाला? काय उत्तर हे आहे आपल्याकडं?
राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर फायदाच झाला. माणसाने भेटायला मिळालं. मी नववी झालेला माणूस चेअरमन झालो आणि ह्याच्यात उतरल्यामुळं आमचे साहेबराव इंगळे यांचंही काय मी लहानपणी असताना थोडं थोडं ऐकलेलं होतं. त्यानंतर परत आमचे चुलते सोसायटीचे संचालक झाले, त्यांचंही थोडं थोडं ऐकत होतो. त्यांचंच कुठंतरी धागा पकडून या राजकारणात आलो आणि ही नववी नापास झालेला मुलगा ही दहिवडी विकास सेवा सोसायटीचा चेअरमन झाला, याचाच मला आनंद आहे आणि खूप खूप आनंद आहे.
राजकीय आखाड्यात का उतरलो या प्रश्नाचं उत्तर आबांनी दिलेलं आहे. खरं तर नवीन नापास झालेला माणूस आज दहिवडीकरांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी चेअरमनच्या रूपात आज आपल्याला दिसत आहे. खरं तर त्यांनी सांगितलं की राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर फायदाच झाला. त्याचं दुसरे कारण सांगितलेलं आहे, साहेबराव इंगळे यांचं विचार आणि चुलत्यांचा वारसा जोपासलेला त्यांनी सांगितलेला आहे. खरं तर आबांची चेअरमनपदी निवड झालेली आहे. आबांचं पुन्हा एकदा Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा.